केस गळतायत आणि केसांची चमक नाहीशी झाली आहे, टेन्शन नका घेऊ. आज सांगते 100% काम करणारे 2 hair care secrets. So video skip करू नका. शरीरात पित्त दोष वाढल्यामुळे अकाली केस पांढरे होणे, केस गळणे ही समस्या आढळून येते. यावर प्रभावी उपाय कोरफड जेल किंवा कोरफड ज्यूस. दिवसातून 2 वेळा 1 चमचा कोरफड जेल थोड्याशा जिरा पावडर सोबत खाल्ल्यास पित्त कमी होण्यास मदत होते व भविष्यात होणारी केसांची समस्या नक्कीच टाळता येऊ शकते. दुसरी टिप म्हणजे कॅल्शियम आणि मॅग्नेशियमने भरपूर असे पांढरे तीळ. सकाळी 1 मूठ पांढरे तीळ खाल्ले पाहिजेत की जे कॅल्शियम मॅग्नेशियमची कमतरता कमी करतील. ह्या टिप्स फॉलो करा, हेच आहेत खरे Haircare सिक्रेट्स. आणि अशाच आणखी उपयुक्त टिप्ससाठी फॉलो करा आरोग्य मंत्र.